नमस्कार, आपण अ, दिंडोरी तालुक्यात आहोत. दिंडोरी तालुक्यातील कादवा सहकारी साखर कारखाना Nashik जिल्ह्यातील एकमेव कादवा सहकारी साखर कारखाना हा जिवंत आहे आणि हा कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना असून हा कोणाच्याही वैयक्तिक मालकीचा नसून या कारखान्यामध्ये ऊस गाळप तसेच इथेनॉल प्रकल्प असे अनेक प्रकल्प असून या कारखान्यात अतिशय उत्कृष्ट उत्पादन घेतलं जातं. याच कारखान्याचे काही शेअर्स हे गेल्या अपूर्ण राहिल्यामुळे गेल्या पंधरा जानेवारीला कारखान्याच्या संचालक मंडळ असेल, सचिव असेल यांनी कायदेशीररित्या हे रद्द करण्यात आलेले आहे आणि ते शेअर्स हे कारखाना उत्पादकांना, कारखाना तसेच ऊस उत्पादकांना द्यावा, ज्यांनी कारखान्यांना वार-, वारंवार गेले दहा ते पाच वर्ष, दहा वर्ष ऊस दिलेला आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात येत आहे. आपल्याशी बोलण्यासाठी कादवा कारखान्याचे सभासद मंडळ आहे, त्यामधील, अ, डोखळे हे आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नेमकी मागणी आहे तुमची?
आमची मागणी हे आहे का कादवा कारखान्यामध्ये जे काही जनरल मीटिंग झाली त्या जनरल मीटिंगच्या संदर्भामध्ये थकीत जे शेअर्स धारक होते त्यांचं सभासदत्व ते कारखान्यानं रद्द केलंय व त्या म, रद्द केलेले चौदाशे शेअर्स हे नवीन सभासदांना जे काही वाटप करू राहिले हे अतिशय बोगस पद्धतीनं त्यांचं वाटप चालू आहे. पर प्रथमतः खरं जर आपण बघितलं तर सात आठ दहा वर्षापासून कंटिन्यू जे जे ऊस म, कारखान्याला पुरवठा करतात ते कुठल्याही सभासद कारखान्याचे सभासद नाही, तर त्यांना सभासद करून प्रथमतः त्यांना प्राधान्य द्यावं अशी मी आपल्या म, याच्याद्वारे मीडिया मीडियाच्याद्वारे आपण विनंती करतोय.
जे काही शेअर्स रद्द करण्यात आलेले ते कायदेशीररित्या करण्यात आलेले आहे का?
ते वास्तविक तसं जर बघितलं तर त्यांनी कादवा कारखान्याच्या उभारणीमध्ये हजार रुपये दोन हजार रुपयाचा शेअर्स त्यावेळेस कादवा कारखान्यामध्ये उभारणीसाठी त्यांनी शेअर्स घेतलेले, परंतु एक आर्थिक परिस्थिती शेतकऱ्यांची मध्यंतरीच्या काळात बिघडल्यामुळे ते शेअर्सचे वाढीव रकमा भरू शकले नाही, म्हणून त्यांचंही सभासद होतं तसं रद्द न करता त्यांना म- म- हाय तसंच ठेवायला पाहिजे होतं व नवीन सभासद करायचे असले तर आमची त्याला कुठल्याही प्रकारची हरकत नव्हती.
आपल्यासोबत दुसरे, अ, शेतकरी आहे, काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची खरं तर एकच मागणी आहे का जी आज संचालक मंडळ चोरून, अक्षरशः चोरून गपचूप शेअरची विक्री करत आहेत ती थांबवून खऱ्या अर्थानं जो शेतकरी वर्षानुवर्ष या कारखान्याला ऊस देऊन आपलं काम करतोय, चोरून म्हणजे काय, संचालक मंडळ गपचूप एकत्र बसतं एक चार दोन जण ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्ये बसून आपले नातेवाईक, आपली जी मर्जीतली लोक आहे याच लोकांना शेअर्स त्या ठिकाणी देतोय आणि फोन करताना सुद्धा त्यांच्या संबंधित नातेवाईकाला ते सांगतात का आमचा तुम्हाला फोन आला हे तुम्ही कोणाला सांगू नका.
चोरून म्हणजे नेमकं काय म्हणायचं? या गोष्टी कायदेशीररित्या नाही का? शेअर्स रद्द केले असेल, वाटप असेल,
नाही, नाही, एकदम बोगस, सगळं बोगस.
मग या संदर्भात तू आपली कायदेशीररित्या काय भूमिका असेल?
आम्हाला उच्च न्यायालयामध्ये जायचं होतं. उच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी आम्हाला त्या सर्वसाधारण सभेची जी प्रोसिडिंग असतं, इतिवृत्त असतं, ते पाहिजे होतं. आम्ही वारंवार अर्ज देऊन सुद्धा एक एका दिवसाच्या कामासाठी या संचालक मंडळाने आम्हाला साडेतीन महिने लावले.
म्हणजे जे जो एक कागद आहे तो एका दिवसात द्यायचा होता, तो या संचालक मंडळाने देण्यासाठी आम्हाला साडेतीन महिन्याची वाट पाहावी लागली.
मग आता तुम्ही जाणार नाही का कायद्याच्या उंबरठ्यावरती? तुम्ही जाणार नाही का?
त्याचा आता आम्ही हायकोर्टचे जे ज्येष्ठ वकील आहे त्या वकिलांचा आम्ही सल्ला मसलत करून मग आम्ही आमचं पुढचं नियोजन करू.
अ, आता आपली पुढे भूमिका काय असेल अजून?
आमची भूमिका एकच आहे, जर कारखान्याने या संचालक मंडळाने आडमुठेपणाने जर शेअर्स वाटप केलं तर याच्या विरोधात आम्ही जी मंडळी ऊस देते आणि जी काही सभासद आहे यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही कारखान्यावर मोठं आंदोलन उभारू. वेळ
आडमोठ्या आडमोठ्यापणा म्हणजे शेतकऱ्याला सोडून बिझनेस करणाऱ्या अथवा इतर लोकांना शेअर्स दिले जात आहे का
नाही, आडमुठेपणा म्हणजे आपल्या मर्जीतल्या लोकांना, भविष्यातील इलेक् मर्जीतल्या लोकांना भविष्यातल्या इलेक्शनची तयारी, भविष्यातलं दोन हजार सत्तावीसचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा सगळा खटाटोप या संचालक मंडळाचा चाललेला आहे.
मर्जीतल्या?
बिगर उत्पादकांना.
आपण बघू शकतो, ऊस उत्पादकांना शेअर्स द्या, ऊस उत्पादकांना शेअर्स द्या, अनधिकृत शेअर्स वाटप करू नका, अशी मागणी या ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.